आदरणीय शाहू महाराजांची उमेदवारी ही आमच्यासाठी भाग्याची आहे.
Satej Patil, मला आठवतं की धनंजय महाडिक यांच्याही विजयात तुमचा वाटा, त्यानंतर संजय मंडलिक यांच्याही विजयात वाटा, आणि आता काय?
प्रामाणिकपणे आम्ही लोकांची सेवा करतो आणि म्हणून आता देखील लीड आम्हाला लाखोच लीड या कोल्हापुरातून निश्चितपणे मिळेल अशी खात्री आहे.
असं म्हटलं जातं की जिंकून कुणाला आणायचं त्यापेक्षा कुणाला पाडायचं हे कोल्हापूरमध्ये ठरवलं जातं.
नाही, असं नाही, शाहू महाराजांना जिंकून आणायचं आणि जे अकार्यक्षम खासदार मागच्या 5 वर्षामध्ये लोकांना भेटलेच नाही त्यांना घरी बसवावं लागेल.
नमस्कार, मी मनोज भोर, मॅक्स महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कोल्हापूर जिल्ह्यातल्या राधानगरीमध्ये काँग्रेसचे नेते आणि आमदार satej patil आमच्यासोबत जोडले गेलेले आहे. शाहू छत्रपती यांचा प्रचार करतायत आणि पूर्ण निवडणूक आपल्या जबाबदारीनं अंगावर घेतलेली दिसतंय.
आदरणीय शाहू महाराजांची उमेदवारी ही आमच्यासाठी भाग्याची आहे. ज्या कर्तृत्वान राजर्षी शाहू महाराजांनी आम्हाला खऱ्या अर्थानं कोल्हापूरला राधानगरी धरणाच्या माध्यमातून आणि अनेक विकासाच्या माध्यमातून उभं केलं, आज आम्हाला त्या उपकारातून उतराई होण्याची संधी कोल्हापूरकर म्हणून त्या ठिकाणी मिळते आणि प्रचंड उत्साह लोकांच्या मध्ये या निवडणुकीमध्ये.
आणि दुसरं म्हणजे satej patil, मला आठवतं की धनंजय महाडिक यांच्याही विजयात तुमचा वाटा, त्यानंतर संजय मंडलिक यांच्याही विजयात वाटा, आणि आता काय?
नाही, कोल्हापूरची जनता जे योग्य आहे ते त्या ठिकाणी करत असते आणि कोल्हापूरच्या जनतेची सेवा करण्याचा प्रयत्न आम्ही सातत्यानं करतो आणि त्यामुळेच कुठल्याही निवडणुकीमध्ये सामान्य माणसं आमच्याबरोबर राहतात, कारण की एकनिष्ठेनं प्रामाणिकपणे आम्ही लोकांची सेवा करतो आणि म्हणून आता देखील आदरणीय महाराजांच्या बरोबर कोल्हापुरातली तमाम जनता आहे, लीड आम्हाला लाखोच लीड या कोल्हापुरातून निश्चितपणे मिळेल अशी खात्री आहे.
तांबडा पांढरा रस्स्यासाठी खूप ओळखली जाते कोल्हापूर. मला आठवतं की पत्रकारांसाठी तुम्ही खास तांबडा पांढरा रस्सा विधान भवनाच्या अधिवेशनामध्ये विधिमंडळाच्या घेऊन यायचे, तेव्हा मी पहिल्यांदा त्याचा आस्वाद घेतला. आज आम्ही कोल्हापूरमध्ये आलो, पण राजकारणासाठी सुद्धा कोल्हापूर कायम चर्चेत असतं. कणका कुणाचा पाडणार आहे यावेळेला?
नाही, यावेळी महागाईच्या विरुद्ध ही लढाई आहे, बेरोजगारी विरुद्धात ही लढाई आहे. काँग्रेसचे नेते आमचे राहुल गांधींनी आज एक जाहीरनामा दिलेला आहे, बेरोजगारी कमी करण्यासाठी, महिलांना आधार देण्यासाठी, बारक्या व्यापाऱ्यांना आधार देण्यासाठी GST मध्ये सवलत देण्याची भूमिका, त्याचबरोबर जे आरक्षणाचा मुद्दा आज गेल्या अनेक वर्ष मराठा आरक्षणाचा मुद्दा वादातीत आहे, ती 50% कॅप या ठिकाणी काढायची भूमिका congress पक्षाने घेतलेली आणि म्हणून लोकांना गॅरंटी आहे की congress आल्यानंतर ज्या पद्धतीने तेलंगणा आणि कर्नाटकमध्ये गॅरंटी सक्सेसफुल झाली त्याच पद्धतीनं देश पातळीवर देखील ते सक्सेसफुल होणार.
खूप वेगवेगळे मुद्दे आहे विकासाचे. औद्योगिक विकास या जिल्ह्याचा झाला नाही, IT park उभारणार होते, विमानतळ झालं पण त्याची फ्रिक्वेन्सी नाही, कनेक्टिव्हिटीचे खूप मुद्दे आहेत. मला यावर एक काँग्रेसचं विजन काय या जिल्ह्यासाठी?
नाही, तुम्हाला आठवत असेल तर काँग्रेसच्या काळातच मनमोहन सिंगजी असताना हा विमानतळ आपण विमान प्राधिकरणाकडे दिला. त्यानंतर आपण जवळजवळ 200, 250, 225 कोटी रुपये देऊन जमीन अधिग्रहण केलं आणि 1300ची आज एअरस्ट्रीप ही 3200 पर्यंत नेण्याचं काम करतो. एअरपोर्टची इमारत झालेली आहे, कनेक्टिव्हिटी 4 फ्लाईट्स आहेत, IT साठी आम्ही जागा आरक्षित केलेली आहे. आता महाराज निवडून आल्यानंतर आम्हाला आशा आहे की त्यांचा उपयोग आम्हाला या नव्या कंपनीज कोल्हापूरमध्ये आणण्यासाठी निश्चितपणे होईल.
बरोबर. कधी असं एक वाक्य खूप चर्चेत येतं, आमचं ठरलंय, कणका पडायचंय. त्यानंतर कोल्हापूरमधले लोक म्हणतायत की म्हणजे असं म्हटलं जातं की जिंकून कुणाला आणायचं त्यापेक्षा कुणाला पाडायचं हे कोल्हापूरमध्ये ठरवलं जातं.
नाही, असं नाही आहे. लोकांना आता यावेळी शाहू महाराजांना जिंकून आणायचं आणि जे अकार्यक्षम खासदार मागच्या 5 वर्षामध्ये लोकांना भेटलेच नाही त्यांना घरी बसवावं लागेल. त्याशिवाय कोल्हापूरची डेव्हलपमेंट होणार आहे. आज जो अजेंडा आहे आमचा ते मागच्या 5 वर्षातली अकार्यक्षमता आणि पुढच्या 5 वर्षातला विकास यावर आमचा अजेंडा असणार.
बघा, satej patil यांना आम्ही राज्यमंत्री म्हणून पाहिलं, गृह खात्याचंही तुमच्याकडे जबाबदारी होती. मुंबईतले satej patil वेगळे वाटतायत, राधानगरीमधले ही गर्दी, तुमचे सगळे प्रचारक काँग्रेसचे आणि शेकापचे सुद्धा कार्यकर्ते तुमच्या सोबत दिसत आहेत.
नाही, इंडिया आघाडीची पाटण्यामध्ये पहिली बैठक झाल्यानंतर दुसरी बैठक या देशामध्ये कुठं झाली असेल तर ती कोल्हापूरमध्ये झाली. आणि म्हणून इंडिया आघाडीतल्या सगळ्या घटकांना आम्ही घेऊन इथे एक मोठ गेल्या वर्षभरामध्ये बांधलेले आणि म्हणून आपल्याला शिवसेना असेल, आम आदमी पार्टी असेल किंवा शेका पक्ष असेल, कम्युनिस्ट असेल, हे सगळे लोक आज आपल्याला प्रामुख्यानं या सगळ्या प्रक्रियेमध्ये दिसतात. याला कारण आम्ही या मंडळींना सगळ्यांना एकत्रित करून विश्वास दिलाय. congress मोठा पक्ष असला, मोठा भाऊ असला तर या सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याची भूमिका आमची असणार.
महाराष्ट्रातल्या काँग्रेसच्या जागांकडे काय बघता? म्हणजे दोन टप्प्यातील निवडणूक झाली, तिसरा टप्पा आता 7 मे, त्यानंतर 13 मे, नंतर 20 मे.
निश्चितपणे आम्हाला यश मिळणार. 30 ते 35 जागा या महाविकास आघाडीच्या येतील.
अच्छा, मला थोडस कोल्हापूरवरून राधानगरीकडे येताना हा अत्यंत हिरवागार उन्हाळ्याच्या भागातील हा प्रदेश.
हे सगळी शाहू महाराजांची पुण्य आहे. राधानगरी धरण शाहू महाराजांनी बांधलं नसतं तर ही पुण्याई आम्हाला मिळाली नसती. हे कर्तृत्व राजश्री शाहू महाराजांचं, ज्यांच्यामुळे आम्हाला आज सुजलाम सुफलाम हा प्रदेश दिसतो.
खूप धन्यवाद, खूप धन्यवाद, खूप धन्यवाद satej patil.